सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुटुंब आणि मित्रांसोबत पर्यटनासाठी मलेशिया येथे गेलेल्या नाशिकमधील व्यावसायिक विवेक अग्निहोत्री यांचे समुद्रातून फिरत असताना धाप लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं अग्निहोत्री कुटुंबियांसह मित्रपरिवाराला मोठा धक्का बसला आहे. सिडको येथील अश्विन नगरातील रहिवासी आणि सिएट कंपनीतून स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या विवेक अशोकराव अग्निहोत्री यांचे मंगळवारी निधन झाल्याचं वृत्त त्यांच्या कुटुंबियांकडनं समजलंय. अग्निहोत्री यांनी जमीन खरेदी विक्री व्यवसाय सुरू केलेला होता. त्यांच्या व्यवसायातील मित्रांच्या कुटुंबियांसोबत ते गेल्या आठवड्याभरापूर्वी सिंगापूर मलेशिया टूरवर गेलेले होते. त्यातच मलेशिया येथे समुद्रावर प्रवास करताना त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांचं निधन झाल्याचं समोर आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.